हम नितेश राणे को देख लेंगे, अरे वो डेढ़ फुटिया हमका क्या करेगा. अरे तुम्ही अगर डेढ़ फुटिया बिटिया म्हणत असाल तर तुमच्या त्या अफजल खाननी सात फूट होऊन काय उपटली आमच्या महाराजांची हे तरी सांगा. सात फूट होताना तुझा त्या अफजल काय होता? अर्धा कोथळा काढला माझ्या महाराजांनी आणि बाजूला टाकून दिला. तुम्ही काय मोजता आमच्या उंची? या तरी कधीतरी मैदानात परत शुक्रवारी ढुंगण वरती करू शकत नाही, एवढे हालत करून तुम्हाला लोकांना परत पाठवेन. उगा थोबड उघडल्यानंतर हे असे हिरवे सापासारखे वळवळ करू नका बाहेर येऊन. हा, एक तर एका बापाची आहात का हेही आम्हा लोकांना माहित नाही. हा, तुम्हाला कोणाला तुमच्या आब्बाचं नाव विचारलं हे दुसऱ्याकडे बघाल, तुझा तेरा क्या मेरा ना. तुम्हाला का एकाचं नाव माहित नाही, आम्ही तरी एकाच आडनाव लिहितो. तुला कुठला बाप कुठल्या वेळी तुम्ही मोजता हे तुम्हाला लोकांना माहित नाही.
राणेंनी सांगली जिल्ह्यातील बत्तीस शिराळा येथे कार्यक्रमांमध्ये पुन्हा वादग्रस्त व आक्षेपार्ह वक्तव्य करून मुस्लिम समाजाला टीकेचे लक्ष्य बनवले.
दाखवला पाहिजे. नुसतं आम्ही विचारून नाही, मला ह्या देशामध्ये राहणाऱ्या राष्ट्रभक्त मुसलमानांना पण विचारायचं आहे. हो, मी राष्ट्रभक्त मुसलमान म्हणतो, जो ह्या देशाला आपला देश मानतो, जो आमच्या बरोबर या तिरंग्याला सलाम ठोकतो, जो आमच्या बरोबर भारत माता की जय आणि वंदे मातरम म्हणतो, तो या हा राष्ट्रभक्त मुसलमान हा आमचा आहे आणि हे अभिमानाने आम्ही बोलतो. त्या राष्ट्रभक्त मुसलमानाला मला विचारायचं आहे, तुम्हाला तरी पटलं का विसर्जनाच्या मिरवणुकीवर दगडी मारणं? तुम्हाला चाललं का? ए गप्प बस रे बाबा, ए गप्प बस ना तू जरा, उभा राहा इथे, माझाच आहे ना, शांत बस. का विचारत नाही त्या लोकांना? सगळ्याच गोष्टी काय आम्हीच पालन करायचं का? मी तुम्हाला कुठल्याही राष्ट्रभक्त मुसलमानाबद्दल बोलतो, त्या लोकांनाही पटलं नाही अशा पद्धतीने विसर्जनावर दगडी मारणं. अहो भिवंडीमध्ये काय घडलं? मी जेव्हा अहिल्यानगरमध्ये हिंदू सकल मोर्चाच्या संदर्भात आमच्या परमपूज्य रामगिरी महाराजांच्या बाबतीमध्ये बोलत असताना मी जेव्हा मस्जिद हा शब्द काढला, काय यांच्या सगळ्या ढुंगणाखाली आग लागले हो, काय मिरच्या लागल्या ह्यांच्या सगळ्यांमध्ये. हमारे मस्जिद के बारे में कैसा बात किया, हम नितेश राणे को देख लेंगे, अरे वो डेढ़ फुटिया हमका क्या करेगा. अरे तुम्ही अगर डेढ़ फुटिया बिटिया म्हणत असाल तर तुमच्या त्या अफजल खाननी सात फूट होऊन काय उपटली आमच्या महाराजांची हे तरी सांगा.
सात फूट होता ना तुझा त्या अफजल, काय होतं? अर्धा कोथळा काढला माझ्या महाराजांनी आणि बाजूला टाकून दिला. तुम्ही काय मोजता आमच्या उंची? या तरी कधीतरी मैदानात परत शुक्रवारी ढुंगण वरती करू शकत नाही, एवढे हालत करून तुम्हाला लोकांना परत पाठवेन. उगाच आमच्या नादी लागायचं नाही. तुम्हाला तुमच्या मस्जिदीबद्दल बोलल्यावर तुम्हाला एवढं झोमलं तर काल भिवंडीमध्ये काय झालं? काल ती गणेश चतुर्थीची मिरवणूक जात असताना भिवंडीमध्ये हिंदुस्तान मस्जिद म्हणून तिथे एक मस्जिद आहे, त्या मस्जिदीच्या समोरून आपली मिरवणूक जात होती गणेश चतुर्थीची. तिथून मस्जिदीच्या इकडून आपल्या मिरवणुकीवर चपला आणि दगडा मारली गेली, आपल्या मूर्तींवर दगड आणि चप्पल मारली गेली. आता चालतं का हे मस्जिदीतून या गोष्टी करणं? या गोष्टीची मान्यता आहे का तुमच्या इस्लाममध्ये? अरे आम्ही नुसतं काय बोललो, तुमचा धर्म ज्या मस्जिदीमधून चालतो त्याच्यातून अगर कोण चुकीच्या हे जिहादी डोक्याचे कार्टे अगर तुमच्या मस्जिदीचा गैरवापर करत असतील, त्या मस्जिदीतून अगर हत्यार ठेवत असतील, तर त्या मस्जिदीचा गैरवापर या मुसलमान धर्मातल्या विचारवंत कधी थांबवणार, हा प्रश्न मला त्या निमित्ताने तुम्हाला विचारायचा आहे. काय झालं आमच्या विशालगडच्या काळात? विशालगडचं जेव्हा आंदोलन झालं, गेले असतील म्हणजे हिंदुत्वाचे असंख्य कार्यकर्ते इकडून, विचारा त्यांना, तेव्हा दगड आणि हत्यार कुठून घेऊन आले? तेव्हा दगड आणि हत्यार हे मस्जिदीतून बाहेर घेऊन आले. विचारा त्या लोकांना खरं आहे काय खोटं आहे. मग तुम्ही तुमची अगर मस्ती बंद करत नसाल, तुम्ही अगर आमचे मिरवणुकाच्या वेळी दगड आणि चप्पल फिरा फिरकवत असाल, आमच्या गणेश चतुर्थीच्या निमित्ताने आमच्या गणेशच्या देवताच्या मूर्तीवर अगर दगड मारत असाल, तर आम्ही काय तुमच्या तुमची काही वर्षाची शेवटची ईद आली का रे? परत ईद येणार नाही तेव्हा तुमच्याकडे चप्पल आणि दगड मारणार नाही, ह्याची पण तुम्ही जरा काळजी घ्या. नाहीतर तुम्ही अगर तुमच्या अगर तुम्ही तुम्हा अगर मोहम्मद पैगंबराला अगर तुम्ही मानत असाल, मोहम्मद पैगंबर अगर तुमच्यासाठी सर्वस्व असेल, तर आमचे गणपती बाप्पा पण आम्हाला त्याच पैगंबरापेक्षा मोठे आहेत, लक्षात ठेवा. आमचे प्रभू रामचंद्र पण आम्हाला त्याच पैगंबरांपेक्षा मोठे आहेत. आमचे स्वामी समर्थ पण आम्हाला त्याच पैगंबरांपेक्षा मोठे आहेत, एक लक्षात ठेवा. आणि अगर आमच्या देवी देवतांकडे तुम्ही वाकड्या नजरेने बघाल तर आम्ही पण नाही सोडणार कोणाला. आम्हाला काय तू जिभेवर काय हाड नाही, एक लक्षात ठेवा. आम्हाला पण आमच्या थोबडा उघडायला येतात आणि मग थोबड उघडल्यानंतर हे असे हिरवे सापासारखे वळवळ करू नका बाहेर येऊन. हा, एक तर एका बापाची आहात का हेही आम्हा लोकांना माहित नाही.
हा? तुम्हाला कोणाला तुमच्या आब्बाचं नाव विचारलं हे दुसऱ्याकडे बघाल, तुझ्या तेरा क्या मेरा ना? तुम्हाला का एकाचं नाव माहित नाही? आम्ही तरी एकाच आडनाव लिहितो. तुला कुठला भाग कुठल्या वेळी तुम्ही मोजता हे तुम्हाला कोणा माहित नाही आणि आमच्याशा नजरेसमोर येतात. हा? आमच्या नजरेसमोर येतात. कशाला सहन करायचं हिंदू म्हणून एक तुम्ही समज विचार विचारतो मी तुम्हाला. असाल तुम्ही कुठल्या तरी नोकरी करत असाल, पत्रकार असाल, पोलीस खात्यामध्ये असाल, कुठल्या आमदार आणि खासदार, सर्वात पहिलं तुम्ही हिंदू आहात एक लक्षात ठेवून या पहिल्या समाजामध्ये वावरायला शिका. आज अगर आपल्या धर्माकडे आज अगर आपल्या धर्माकडे वाकड्या नजरांनी बघणाऱ्या या भडव्यांना अगर आपण थांबवलं नाही तर बांधवांनो, उद्या आपण आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये आपले सण पण साजरा करू शकणार नाही. आज या लोकांना मिरच्या लागतात, आमच्या गणेश चतुर्थीच्या मिरवणुका निघाल्या तर ह्यांना मिरच्या लागतात, आमच्या हनुमान जयंतीच्या मिरच्या निघाल्या तर, आणि यांच्या ईद मोहरमच्या निवडणुका पाहिजे तेवढ्या निघायच्या. आमचे पोलीस खाते नको तिथून जरा गणेश चतुर्थीची मिरवणूक नको, जरा तिथून मस्जिद आहे का त्या लोकांना कधी सांगत नाही की तुमची ईदची मिरवणूक तिथे घेऊन जाऊ नका, तिथे समोर मंदिर आहे, का सांगण्याची हिंमत ठेवत नाही? हा दरारा हिंदू समाजाने तयार केला पाहिजे, ही भीती तयार केली पाहिजे. नुसता.